अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी
आणि अयोध्येला ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे त्या बावीस जानेवारीलाच या श्रीराम मंदिर हाऊसिंग सोसायटीतल्या श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी या श्रीराम हाऊसिंग सोसायटीने आयोजित केलेला आहे.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
ज्या दिवशी अयोध्येला होणार आहे त्याच दिवशी भुसावळमध्येही होणार आहे. म्हणून माझं सर्व भुसावळवासियांना आग्रहाचं आमंत्रण आहे की त्या दिवशी सर्वांनी आमच्या सोसायटीमध्ये यावं.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बावीस जानेवारीला आमच्या श्रीराम हाऊसिंग सोसायटीमध्ये श्रीराम श्रीरामां प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ज्या दिवशी अयोध्येला होणार आहे त्याच दिवशी भुसावळमध्येही होणार आहे. म्हणून माझं सर्व भुसावळवासियांना आग्रहाचं आमंत्रण आहे की त्या दिवशी सर्वांनी आमच्या सोसायटीमध्ये यावं आणि श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन घ्यावं.
श्रीराम हाऊसिंग सोसायटी भुसावळ या ठिकाणी श्रीराम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि अयोध्येला ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे त्या बावीस जानेवारीलाच या श्रीराम मंदिर हाऊसिंग सोसायटीतल्या श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी या श्रीराम हाऊसिंग सोसायटीने आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी गेल्या वर्ष दीड वर्षापासनं खूप परिश्रमाने आणि काही इथली जी टीम आहे त्यांनी मोठे परिश्रम घेऊन हे मंदिर पूर्ण केलेलं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येच्याच मुहूर्तावर, सुमुहूर्तावर या ठिकाणी पन्नास जणांचं, एकावन्न जणांचा एक यज्ञ आम्ही उभा इथे होणार आहे. एकावन्न जोडप्यांना बसून यज्ञ होणार आहे आणि त्या सगळ्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांना भुसावळवासियांना आमंत्रित करतो. या सगळ्यांनी त्या दिवशी या ठिकाणी यावं आणि श्रीरामचंद्रांचं भुसावळमध्ये सुद्धा दर्शन घ्यावं आणि चांगला एक कार्यक्रम, भव्य कार्यक्रम असा या ठिकाणी आयोजित होणार आहे.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Kalpaniti exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, पन्नासहून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा सत्याहत्तर एकेचाळीस झिरो चार त्र्याऐंशी तेहतीस. आमचा पत्ता आहे Shakun estate, behind Balaji lawns, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.